shekh Mohammad maharaj यांचं चरित्र आणि त्यात आपण मागच्या भागात पाहिलं की sant shekh Mohammad maharaj यांनी भक्तीचा प्रचार आणि प्रसार केला आणि हे कार्य करत असताना संत शेख Mohammad महाराजांची महती सर्वदूर पोहोचलेली आहे आणि त्यांची वाणी, मधुर वाणी, ही रसाळ वाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात भजन, kirtan, pravachan, अभंगातून श्रोते मंत्रमुग्ध होत आहेत. समाजातील अंधकार, अंधश्रद्धा, कर्मकांड यावर हल्ला होत आहे आणि shekh Mohammad maharaj समाजाला भक्तीचा, ज्ञानाचा, समतेचा, शांतीचा मार्ग आपल्या कीर्तनातून, प्रवचनातून सांगत आहेत. आज आपण पाहणार आहोत की sant shekh Mohammad maharaj आणि मालोजीराजे यांची भेट. संत शेख Mohammad महाराजांना मालोजीराजे यांनी आपले गुरु मानले. मालोजीराजे हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा, छत्रपती शहाजीराजे भोसले यांचे वडील हे मालोजीराजे भोसले आणि मालोजीराजे भोसले पाटस परगण्यात बादशहाचे मनसबदार मालोजीराजे भोसले यांना पेडगाव, हिंगणी, बेरड, देऊळगाव राजा, सुपे, बारामती, दौंड, पाटस असे भीमाकाठच्या पुण्यापर्यंतचा परिसर जहागीर म्हणून दिलेला होता. आणि मालोजीराजे भोसले एके दिवशी श्रीगोंदा मार्गे त्यांचं कायमस्वरूपी जाणं येणं असायचं बारामती, पुणे, आणि एक वेळेस श्रीगोंदा मार्गे ते चाललेले होते आणि त्यावेळेस sant shekh Mohammad maharaj हे श्रीगोंदामध्ये होते आणि त्यांनी ठरवलं की जाताना आपल्या गुरुची भेट घ्यावी म्हणून ते shekh Mohammad महाराजांकडे गेले. shekh Mohammad महाराजांच्या भेटीनंतर shekh Mohammad हे थोर सिद्ध पुरुष संत होते. ते ज्ञानी, योगी, तपस्वी होते. साक्षात अवतारी पुरुष म्हणून shekh Mohammad महाराजांचं नाव घेतलं जायचं. मालोजी राजे व बाळाजी कारभारी यांनी shekh Mohammad महाराजांचे दर्शन घेतले. मालोजी राजे व बाळाजी कारभारी यांनी shekh Mohammad महाराजांकडून अनुग्रह घेतला आणि त्यांना त्या ठिकाणी पाच चाहूर जमीन इनाम म्हणून दिली. आणि आज ज्या ठिकाणी shekh Mohammad महाराजांचं मंदिर आहे श्रीगोंदा येथे, तो मठ हा मालोजीराजे भोसले यांनी बांधून दिलेला होता. पहा, त्याच्यात मालोजीराजे भोसले यांची सनदही आज श्रीगोंद्यामध्ये उपलब्ध आहे आणि त्या सनदेवर ते लिहितात. पहा, एक इनाम पत्र दिलेलं आहे.
त्यावर लिहितात, तुम्ही आमचे गुरु आहात व आपण तुमचे शिष्य आहोत, म्हणून पाच चाहूर खरेदी जमिनीतून बारा बिघे इनाम तुम्हास मुकरर दिला आहे. म्हणजे पहा, मालोजीराजे भोसले यांनी संत शेख मोहम्मद महाराजांना पाच चाहूर जमीन इनाम म्हणून दिली होती आणि त्या ठिकाणचं जे आज बारव विहीर आहे ती सुद्धा मालोजीराजे भोसले यांनी बांधून दिलेली आहे. आजही त्याचे पुरावे आहेत. म्हणजे संत shekh Mohammad maharaj हे मालोजीराजे भोसले यांचे गुरु होते आणि पुढे शहाजीराजे सुद्धा shekh Mohammad महाराजांच्या भेटीसाठी यायचे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभारलं ती प्रेरणा मालोजीराजे भोसले, छत्रपती शहाजीराजे भोसले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापर्यंत जाते आणि ती स्वराज्याची ज्योत पेटली आणि ती मालोजीराजे यांच्यापासून पेटलेली आहे आणि ती पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, स्वराज्य वाढवलं. हा इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु संत शेख मोहम्मद महाराजांचं कार्य किती प्रेरणादायी आहे, किती उच्च कोटीचं आहे हे आपल्या लक्षात येतं की एवढे मोठे सरदार असणारे मालोजीराजे भोसले हे संत शेख मोहम्मद महाराजांना आपले गुरु मानतात आणि त्यांना जमीन इनाम म्हणून देतात. आणि पुढं छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा देणारे sant tukaram महाराज आणि sant tukaram महाराजांच्या प्रेरणेने, विचाराने छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यकारभार केला. त्याच sant shekh Mohammad maharaj आणि sant tukaram महाराजांच्या भेटीचा प्रसंग मी आपणास सांगत आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की sant tukaram आणि sant shekh Mohammad maharaj यांचा काय संबंध असेल? तर देहू गावचे sant tukaram महाराज हे मोठे विठ्ठल भक्त आणि sant tukaram महाराज आपल्या रसाळवाणीतून समाजाला उपदेश करायचे. अंधश्रद्धा, भेदाभेद, कर्मकांड, जीवन मृत्यू, पाप पुण्य, कर्मकांड, धर्म अधर्म, मोक्ष अशा वेगवेगळ्या गोष्टीवर ते आपल्या अभंगातून समाजाला उपदेश करायचे आणि पांडुरंगाची भक्ती करायची. आणि एक दिवस ते झोपलेले असताना झोपेत त्यांना एक स्वप्न पडतं आणि स्वप्नामध्ये साक्षात पांडुरंग त्यांच्या स्वप्नात जातात आणि तुकाराम महाराजांना म्हणतात, तुकारामा पंढरीला ये.
ज्यावेळेस ते सकाळी उठतात, सकाळी उठल्यानंतर त्यांना पडलेलं स्वप्न आठवतं आणि आपल्या स्वप्नात प्रत्यक्ष पांडुरंग आलेले आहेत आणि पांडुरंगाने आपल्याला बोलवलं आहे, आपल्याला पंढरीला जावं लागेल. आणि ते आपल्या पत्नीला म्हणतात, आवली, साक्षात भगवंत परमात्मा पांडुरंग माझ्या स्वप्नात आले आहेत आणि मला पंढरीला बोलवलं आहे, आपल्याला पंढरीच्या वारीला जावं लागल. आणि मग आवली, त्यांचा सहकारी नावजी हे पंढरीच्या वारीसाठी निघतात आणि पंढरीची वारी चालू झालेली असते. मुक्काम दर मुक्काम करत ते पंढरपुरापर्यंत जातात. पंढरपुराजवळ एका ठिकाणी त्या वारीचा मुक्काम असतो आणि त्या रात्री sant tukaram महाराज आपल्या सहकारी नावजीला उपदेश करत असतात. धर्म, अधर्म, पाप, पुण्य, परोपकार आणि वेगवेगळ्या अभंगातून, वेगवेगळ्या दृष्टांतातून आपल्या सहकार्याला नावजीला उपदेश करतात. आणि जवळच संत shekh Mohammad महाराजांच्या वारीचाही मुक्काम असतो. रात्रीच्या वेळेस अशा गहन विषयावर कोण उपदेश करत आहे हे पाहण्यासाठी संत shekh Mohammad maharaj तुकाराम महाराज ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी जातात आणि ती चर्चा ऐकून तुकाराम महाराजांना म्हणतात की एवढ्या रात्रीचं तुम्ही गहन विषयावर बोलताय, खरोखर ही चर्चा मी ऐकून मलाही धन्य वाटलं. तुम्ही कोण आहात हे संत shekh Mohammad महाराजांनी तुकाराम महाराजांना विचारलं. तर त्यावेळेस तुकाराम महाराज म्हणतात, मी तुकाराम देहूवरून आलोय पांडुरंगाच्या भेटीसाठी. आणि shekh Mohammad महाराज म्हणतात, तुम्ही एवढं रसाळ बोलता, मधुर बोलता, लोकांना पटेल अशा भाषेत बोलता, खरंच तुम्ही असामान्य आहात. मग तुकाराम महाराज म्हणतात, अहो महाराज, मी आपलं मनात येईल ते बोलतो, पांडुरंग जशी सद्बुद्धी देईल तसं मी बोलतो, तोडके मोडके अभंग रचतो. आणि shekh Mohammad महाराज म्हणतात, जर तुम्ही एवढं रसाळ वाणीने बोलताय, मधुर वाणीने बोलताय, तर लोकांना हा उपदेश तुम्ही कीर्तनातून का करत नाहीत? तुकाराम महाराज म्हणतात, छे छे, मला कसलं जमतंय kirtan, मी तर आपला सामान्य माणूस, पण महाराज तुम्ही कोण हे सांगितलं नाही. त्यावेळेस shekh Mohammad महाराज म्हणतात, मी वाहेरा गावचा shekh Mohammad. आणि असं म्हटल्याबरोबर sant tukaram महाराजांच्या अंगावर रोमांच उभा राहिले आणि साक्षात आतापर्यंत ज्या महात्म्याचं, सिद्ध पुरुषाचं, योग्याचं नाव आपण ऐकलं होतं तेच साक्षात पुढं आहेत. पांढरी शुभ्र दाढी आणि संत shekh Mohammad महाराज समोर आहेत आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी sant tukaram महाराज खाली वाकले. त्यावेळेस shekh Mohammad महाराज म्हणतात, तुकारामा, तुमची जागा माझ्या हृदयात आहे. आणि दोघांनी आपल्याला आलिंगन दिलं आणि तिथं दोन भक्त, पांडुरंगाचे भक्त यांची भेट झाली.
एका भक्ताने shekh Mohammad महाराजांची आणि sant tukaram महाराजांची ज्यावेळेस भेट झाली तो भेटीचा प्रसंग एक अद्भुत होता. आणि तुकाराम महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी शिवाजी महाराजांना प्रेरणा दिली. भक्ती आणि शक्तीचा तो संगम होता. आणि shekh Mohammad महाराज हिंदू मुस्लिमातील द्वैत नाहीसे करणारी महान विभूती म्हणून आज महाराष्ट्रात त्यांचं नाव घेतलं जातं. आज तुकाराम महाराजांना कीर्तनाला उभे केले, म्हणजे ज्यावेळेस भेट झाली आणि तुकाराम महाराजांना कीर्तनाला कसं उभं केलं तर ते दुसऱ्या दिवशी उठले. तुकाराम महाराज आपली वारी घेऊन पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला गेले. shekh Mohammad महाराज त्यांच्या पद्धतीने वारीला गेले, दर्शनाला गेले. परंतु बरोबर तो नावजी होता, आवली होती आणि पंढरीच्या पांडुरंगाने मला का बोलवलं, स्वप्नात येऊन साक्षात्कार दिलाय, याचा अर्थ काहीतरी उद्देश असेल म्हणून मला काहीतरी बोललं असेल. आणि मग sant tukaram महाराज पांडुरंगाच्या दर्शनाला जातात. त्या गोजिऱ्या रूपापुढं, सावळ्या रूपापुढं नतमस्तक होतात, मनोभावे दर्शन घेतात आणि दर्शन घेतल्यानंतर त्या पांडुरंगाच्या पायावर आपलं मस्तक ठेवतात आणि मनोमन म्हणतात, हे पांडुरंगा, मला का बोलवलं आहेस तू? आणि दर्शन घेऊन बाहेर येतात. आणि मग आवली म्हणती, तुकाराम महाराजांची पत्नी, की आता दर्शन झालंय तर आपण काय करू, आपण जाऊत, आता पुन्हा देहूला जाऊत. तुकाराम महाराज म्हणतात, नाही आवले, जोपर्यंत मला पांडुरंगाने इथं का बोलवलं हे कळत नाही तोपर्यंत मी देहूला पुन्हा येणार नाही. असं म्हटल्यावर आवली शांत बसते. आवलीला वाटतं जर आपण एकटेच निघून गेले तर हे तुकाराम बाबा, तुकाराम महाराज हे देहूला परत येते का नाही, का इकडंच पांडुरंगाच्या नादी लागून, कोणाच्या संतांच्या नादी लागून इकडंच किती दिवस थांबते, याचाही नियम नव्हता. म्हणून मग तीही विचार करते, थांबू दोन चार दिवस. मग दर्शन झाल्यानंतर संध्याकाळ झालेली होती. ज्या ठिकाणी मुक्काम होता त्या ठिकाणी sant tukaram महाराज, आवली आणि तुकाराम महाराजांचा सहकारी नावजी एका मुक्कामाच्या ठिकाणी जातात. आणि ज्या वेळेस मुक्कामाच्या ठिकाणी गेल्यानंतर अशी एक बातमी कळते तुकाराम महाराजांना की आज sant shekh Mohammad महाराजांचं वाळवंटामध्ये kirtan आहे, चंद्रभागेच्या काठी kirtan आहे. असं म्हटल्यावर ते आपल्या आवलीला म्हणतात, अगं आवले, जे shekh Mohammad महाराज संपूर्ण महाराष्ट्रभर समाजाचं प्रबोधन करतात, समाजाला उपदेश देतात, आज प्रत्यक्षात त्यांचं kirtan आहे, चल आपण कीर्तनाला जाऊ. त्यावेळेस आवली म्हणती की तुम्ही जा कीर्तनाला, इथं आपली छोटं लेकरू गंगू ही तापानी फनफनली या, तुम्ही कीर्तनाला जा, मी नाही येत. आणि तुकाराम महाराज कीर्तनाला निघतात. परंतु तो जो नावजी असतो, नावजीलाही ती आवली म्हणते की अहो आवली, त्या नावजीला म्हणते की अहो तुम्ही सुद्धा तुकाराम महाराजांबरोबर जा, जर ते शेख बाबांच्या कीर्तनाला गेले आणि त्यांच्याबरोबरच कुठे गेले तर मग तो नावजी सुद्धा काय करतो, तुकाराम महाराजांच्या पाठीमागे जातो. आणि जसं जसं वाळवंट जवळ येईल तसं तसं shekh Mohammad महाराजांचा कीर्तनाचा आवाज कानी येतो आणि तुकाराम महाराजही shekh Mohammad महाराजांचा अभंग मनामध्ये म्हणत चाललेले असतात. ऐसे केले या गोपाळे, नाही सोवळे ओवळे, काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवडा, फणसांगी काटे आत अमृताचे साठे, नारळ वरुता कठीण परी अंतरी जीवन, shekh Mohammad अविंद त्यांचे हृदय गोविंद. हा अभंग गुणगुणत तुकाराम महाराज वाळवंटात येतात आणि पाहतात तर काय, हजारो लोकांचा जनसमुदाय संत shekh Mohammad महाराजांचं kirtan ऐकण्यासाठी वाळवंटात आहे आणि तुकाराम महाराजांचं kirtan रंगात आलेलं होतं आणि shekh Mohammad महाराजांचं kirtan रंगात आलेलं आणि sant tukaram महाराज shekh Mohammad महाराजांच्या कीर्तनात जाऊन बसतात, समोर जाऊन बसतात आणि ती shekh Mohammad महाराजांची मधुर वाणी, ते अभंग आपल्या कानाने ऐकतात, तृप्त होतात. आणि असं बराच वेळ kirtan चालल्यानंतर shekh Mohammad महाराज अचानक kirtan थांबवतात आणि तुकाराम महाराजांना म्हणतात, उठा तुकाराम, kirtan करा. असं म्हटल्यावर तुकाराम महाराज म्हणतात, अहो मला नाही जमत kirtan, मी कधी kirtan केलं नाही. त्यावेळेस sant shekh Mohammad maharaj म्हणतात, अहो तुम्ही एवढे गहन अर्थ सांगतात, अभंग रचतात, समाजाचा उपदेश करतात, तेच कीर्तनातून सांगा. त्यावेळेस जे बसलेले varakari होते ते shekh Mohammad महाराजांना म्हणतात, अहो shekh Mohammad महाराज, आम्ही तुमचं kirtan ऐकण्यासाठी इथं आलो आहोत आणि आता हे मध्येच काय तुम्ही कोणाला उठवताय? दोन तीन varakari बोलल्यानंतर shekh Mohammad महाराज म्हणतात, अहो हे देहू गावचे सिद्ध पुरुष सत्पुरुष आहेत आणि तुम्ही यांची वाणी जर ऐकली तर तुम्हीही मंत्रमुग्ध व्हाल. आणि तुकाराम महाराजांना sant shekh Mohammad maharaj कीर्तनासाठी उभे करतात आणि पुन्हा बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठलचा गजर होतो आणि sant tukaram महाराजांचं kirtan चालू होतं आणि त्या कीर्तनातून पुन्हा sant tukaram महाराज समाजाला उपदेश करतात आणि त्या दिवसापासून sant tukaram महाराज हे कीर्तनकार म्हणून नावारूपाला आले. भगवंताची जी सेवा आहे ती kirtan रूपी सेवेला सुरुवात झाली आणि ही बातमी सर्व दूर महाराष्ट्रात पोहोचली की sant tukaram महाराज हे कीर्तनकार झाले. आणि kirtan संपल्यानंतर sant tukaram महाराजांच्या मनात विचार आला, पांडुरंगाने आपल्याला का बोलवलं असेल? याचं कारण की संत shekh Mohammad महाराजांची भेट आणि आज kirtan करायला मी उभा राहिलो, कीर्तनकार म्हणून मी उभा राहिलो, नक्कीच माझ्या जीवनात हा एक मोठा बदल झाला आणि याच्यासाठीच मला साक्षात पांडुरंगाने स्वप्नात दर्शन देऊन या ठिकाणी बोलवलं आहे. आणि खरोखर त्यांनी पांडुरंगाचे आभार मानले, मनोमन दर्शन घेतलं आणि दुसऱ्या दिवशी sant tukaram महाराज आवली आणि नावजी देहूला आले आणि देहूला आल्यानंतर एक कीर्तनकार sant tukaram महाराज आलेले आहेत म्हणून सगळ्या देहूवासियांना आनंद झाला. आणि तेव्हापासून sant tukaram महाराज हे कीर्तनकार म्हणून नावारूपाला आले आणि महाराष्ट्रभर त्यांनी एक समाज जागृतीचं काम केलं आणि ती प्रेरणा होती संत shekh Mohammad महाराज यांची. रामकृष्ण हरी. तर संत shekh Mohammad महाराज यांचं कार्य, विचार आणि हिंदू मुस्लिमातील द्वैत नाहीसे करणारी महान विभूती म्हणून आज महाराष्ट्रभर त्यांचं नाव घेतलं जातं. त्यांचे अभंग, त्यांचे विचार आजही तितकेच प्रेरणादायी आहेत आणि त्यांचा योग संग्राम, निष्कलंक प्रबोध, पवन विजय, अभंगवाणी, त्यांचं चरित्र आजही वाचनीय आहे, समाजाला प्रेरणादायी आहे आणि नक्कीच आपण ते विचार वाचूया आणि ह्या संत विचारातून समाज जागृती होईल आणि जो भेदाभेद आहे तो नष्ट होण्यास मदत होईल. रामकृष्ण हरी. आणि हे कार्य वाहिरा गावातून संत shekh Mohammad महाराजांची जी जन्मभूमी आहे त्या भूमीतून हे कार्य संत shekh Mohammad महाराज प्रतिष्ठान मार्फत केलं जातं. आणि हे प्रतिष्ठान गेली दहा वर्ष झालंय की संत shekh Mohammad महाराजांचे जे अप्रकाशित साहित्य आहे ते प्रकाशित करण्याचं काम करत आहे. आणि ज्यांना कोणाला हे साहित्य पाहिजे असेल आणि संत shekh Mohammad महाराजांचे विचार वाचायचे असतील, ऐकायचे असतील तर नक्कीच आमचं प्रतिष्ठान आपल्यापर्यंत हे साहित्य पोहोचवेल. आणि या साहित्यातून पहा, संतांनी जो मार्ग सांगितलेला आहे तो ग्रंथांमध्ये लिहिलेला असतो आणि त्याच्यात जो पंथ सांगितलेला असतो तो भगवंताचा सांगितलेला असतो. म्हणून संतांचे ग्रंथ वाचूया. ग्रंथ हेच गुरु आपण जे म्हणतो ते संतांच्या ग्रंथांमधून आपल्याला नक्कीच एक प्रेरणादायी जीवन कसं जगावं हे आपल्याला समजतं. रामकृष्ण हरी.
असेच पुढचे भाग आपण दररोज एक एक भाग संत shekh Mohammad महाराजांचं चरित्र आपण घेत राहू आणि हे विचार समाजापर्यंत नेत राहू. या संत विचारात, या संत विचारांच्या जागरात आपण सहभागी होऊन सर्वांनी सहकार्य करावं. रामकृष्ण हरी.